नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. दिनांक 27 ऑगस्ट रोजी नायगाव येथे खासदार वसंतराव चव्हाण यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. राज्य शासनामार्फत जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन व जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी पुष्पचक्र अर्पण केले. नायगाव येथील स्मशानभूमीत या भूमिपुत्राला अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी अलोट जनसागर उसळला होता. जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, नांदेड महानगरपालिका आयुक्त महेश डोईफोडे यांनी पुष्पचक्र अर्पण केले. पोलीस दलामार्फत हवेत 3 फायरी झाडून स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांना सलामी देण्यात आली. या प्रसंगी काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माणिकराव ठाकरे, माधवराव पाटील जवळगावकर, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, श्यामसुंदर शिंदे, BR Kadam, Abdul Sattar, Prakashrao Bhosikar, Govindbaba Gaud Patil, Hamid Khan Pathan, Balasaheb Ravangaonkar, Parmeshwar Panchal, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, प्रतापराव पाटील चिखलीकर, खासदार अजित घोरपडे, आमदार राजेश पवार, श्रावण भिलवंडे, शिवराज पाटील हेटाळकर, काँग्रेस अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष सय्यद इसाकभाई, प्रवीण साले, बालाजी बच्चेवार, केदार पाटील सोळंके, बळवंतराव बेटमोगरेकर, हणमंत बेटमोगरेकर आदींसह राज्यातील प्रमुख नेते, आजी माजी खासदार, आमदार, सरपंच, उपसरपंच, नगरपंचायतीचे नगराध्यक्ष आदींसह जिल्ह्यातील नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी हमीद खान पठाण सह अजिम नरशीकर, नायगाव, नांदेड.
परंतु अचानक घडलेल्या घटनेमध्ये वसंतराव आम्हा सर्वांना सोडून गेल्याचं दुःख आम्हा सर्वांच्या मनामध्ये आहे. गेली अनेक वर्ष वसंतराव, मी, आम्ही सर्वच सहकारी ज्यांची या ठिकाणी भाषणं झाली, आम्ही एक जिल्ह्यामध्ये एकत्र राहिलेलो आहोत. जिल्ह्यामधल्या राजकीय सामाजिक घटनेला साक्षीदार आहोत. राजकारणातले अनेक चढ उतार आम्ही पाहिलेले आहेत. आणि वसंतरावजींची कारकीर्द, वडिलांचा वारसा बळवंतरावजी चव्हाण यांच्या शिकवणीमध्ये वाढलेले वसंतराव यांनी त्यांची कारकीर्द ग्रामपंचायतीच्या सरपंचापासून ते जिल्हा परिषद आणि त्यानंतर आमदार, खासदार असा त्यांचा राजकीय प्रवास अतिशय मेहनतीने आणि उल्लेखनीय असं म्हणावं लागेल की सार्वजनिक जीवनामध्ये खूप कष्टाने त्यांनी इथपर्यंत मजल मारली होती. वसंतराव खासदार जरी झाले, आमदार जरी झाले, तरी त्यांनी आपल्या कार्यालयाची कधी साथ सोडली नाही. कार्यालयामध्ये बसून प्रत्येक या भागातल्या लोकांना न्याय देण्याचं काम, सार्वजनिक कामामध्ये लक्ष देऊन ती कामं मार्गी लागतील अशा स्वरूपाचा त्यांचा मनमिळाऊ स्वभाव आणि लोकांमध्ये अशी लोकप्रिय अशा प्रकारचं त्यांचं नेतृत्व आम्ही सर्वांनी अनुभवलेलं आहे. जुनी आठवण मगाशी भास्करांनी घेतली, खरी आहे की मी राज्याचा प्रमुख या नात्याने ज्यावेळेस राज्यामध्ये काम करत होतो तर माझ्या सरकारला पाठिंबा देण्याचं सर्व काम पहिल्यांदा कोणी केलं असेल तर अपक्ष आमदार या नात्याने वसंतराव चव्हाणांनी त्यावेळेस पाठिंबा मला दर्शवला होता, सरकारला दर्शवला होता, हे मी या ठिकाणी विसरू शकणार नाही. आणि म्हणून अनेक आठवणी आहेत, पण वेळेअभावी या ठिकाणी सर्वच गोष्टी बोलणं शक्य नाही आहे. मी वसंतरावजींना माझ्या कुटुंबियाच्या वतीने, आम्ही सर्वांच्या सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना अशा या दुःखाच्या क्षणामध्ये ईश्वर त्यांना खूप ताकद देवो.
वसंतरावांचा अचानक निघून जाणं हे काँग्रेस पक्षाला अत्यंत आणि आम्हा सर्वांना वेदनादायक, दुःखदायक आहे. खरं तर त्यांची आणि माझी ओळख 2002मध्ये मी विधान परिषदेमध्ये असताना झाली. एक संयमी, शांत स्वभावाचे वसंतराव अत्यंत लोकप्रिय म्हणून या मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध होते. त्यांच्या कामाची पद्धत आणि कार्य करण्याची पद्धत ही अनेकांना मार्गदर्शक ठरणारी होती. त्यांच्या काळात त्यावेळेस 2009मध्ये परत निवडून आले, त्यावेळेसही आम्ही सोबत काम केलं आहे, 14मध्ये काम केलं आहे. एका लोकप्रिय नेत्याला आपण सर्व आज मुकलो. हा अत्यंत दुःखद असा हा प्रसंग आहे. ज्यावेळेस त्यांना हैदराबादला ॲडमिट केलं गेलं, ते परत येतील असा आम्हा सर्वांचा विश्वास होता. अत्यंत कठीण समयी काँग्रेस पक्षाला ताकद देण्याचं काम वसंतरावाच्या रूपाने या जिल्ह्यात झालेलं होतं. मी या सगळ्या मोठ्या दुःखातून त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या आपतेष्टांना सावरण्याची ईश्वर शक्ती देईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. विधिमंडळ काँग्रेस पक्षाच्या विरोधी पक्षनेता म्हणून विधानसभेचा मी माझी श्रद्धांजली अर्पण करत असताना काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसतर्फे सुद्धा त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथेच थांबतो. ओम शांती.
चव्हाण साहेब हे अचानक आमच्यामधनं निघून जातील अशी कल्पनाही करवत नाही आणि अशा स्थितीमध्ये ते गेले की संपूर्ण नांदेड जिल्हा ज्यांनी सांभाळला, हे काँग्रेस पक्ष मजबूतीच्या दृष्टिकोनातून आणि अत्यंत प्रामाणिक, विश्वासू आणि तेवढाच काँग्रेस पक्षावर निष्ठा असणारा एक नेता आमच्यामधनं निघून गेला. आम्हा सर्वांना प्रचंड दुःख आहे. या ठिकाणी खरगे साहेब, आमच्या नेत्या सोनियाजी गांधी यांनी श्रद्धांजलीपर संदेश त्यांचा पाठवला, तो सुद्धा संदेश हा वाचून आपण झाला.
प्रचंड नुकसान जे झालंय त्यात ती पोकळी निश्चित ईश्वर त्यांच्या कुटुंबियाकडून करण्याचं काम करते. वसंतरावांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना एकच आहे की त्यांचं नाव आणि कार्य हे निरंतर लोकांच्या स्मरणात राहील हा विश्वास आम्हाला आहे आणि भावपूर्ण श्रद्धांजली.